नमस्कार, जय माता दी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अंबा मातेचं भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. पिवळी पैठणी नेसून, हिरवी कंचुकी घालून, पिवळी पैठणी नेसून, हिरवी कंचुकी घालून, बीजवरा शिरी वेणी पाठीवरी, बीजवरा शिरी वेणी पाठीवरी, मळवट भरुनी नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. ऋणझुन पायात पैंजण, नाचत नाचत येऊन, ऋणझुन पायात पैंजण, नाचत नाचत येऊन, पैंजणाच्या नादात अंबा खेळे फेऱ्यात, पैंजणाच्या नादात अंबा खेळे फेऱ्यात, आनंदे खुशाल नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. भक्तांच्या मेळ्यात खेळशील ग, मनाला आनंद देशील ग, भक्तांच्या मेळ्यात खेळशील ग, मनाला आनंद देशील ग, गाऊ तुझं गाणं राहिलं नाही भान, गाऊ तुझं गाणं राहिलं नाही भान, ध्यास निशिदिनी हाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच, नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच.
खेळता खेळता श्रमशील ग, थकशील भागशील दमशील ग. खेळता खेळता श्रमशील ग, थकशील भागशील दमशील ग. दूध पान करीन आतवटी भरीन, दूध पान करीन आतवटी भरीन, दर्शन दे एकदा. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. हिरवी चोळी पैठणी लाल, अंबे माझ्या घराशी चाल. हिरवी चोळी पैठणी लाल, अंबे माझ्या घराशी चाल. प्रसन्न होऊन दर्शन दे मला, प्रसन्न होऊन दर्शन दे मला, अंबे तू एकदा. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. नाच ग आई भक्तांच्या मेळ्यात, नाच ग आई नाच. धन्यवाद.